हॅलोविन मास्क. एका छोट्या गावात एका मुलीचा, आरोहीचा, हॅलोविनसाठी स्वतःचाच बनवलेला मास्क घडवायचा हट्ट होता. तिला एक असं काहीतरी बनवायचं होतं जे इतरांपेक्षा वेगळं, भयानक आणि अगदी भीतीदायक असावं. त्यामुळे तिने काळ्या रंगाचा कागद, भयानक लाल रंग आणि पांढऱ्या डोळ्यांसारखे दिसणारे बटण एकत्र करून एक विचित्र मुखवटा तयार केला. मुखवट्यात अजून काही भयानकपणा आणण्यासाठी आरोहीने आपले केस कापले आणि ते मुखवट्यावर चिकटवले. असं केल्याने मुखवटा अधिक जिवंत वाटेल असं तिला वाटलं. ती तासनतास त्यावर काम करत राहिली आणि अखेर तिचा भीतीचा मास्क तयार झाला. ती मनातून खूप खुश होती. तिच्या समोरचा मास्क खूपच भीतीदायक दिसत होता, जणू काही त्यात एक जीव आहे असं तिला जाणवू लागलं. हॅलोविनच्या रात्री ती मास्क घालण्यासाठी उत्सुक होती. रात्री उशिरा ती एकटीच आपल्या खोलीत उभी राहिली आणि उत्सुकतेने मास्क घालू लागली. परंतु मुखवटा तिने चेहऱ्यावर ठेवताच तिच्या हातापायात एक वेगळीच थंडगार जाणीव निर्माण झाली. तिला असं वाटलं जणू काही कोणीतरी तिच्या आत शिरतंय, तिचा ताबा घेतंय. तिच्या चेहऱ्याभोवती एक विचित्र थंड बर्फासारखी लाट फिरू लागली. तिच्या शरीरात एक हलचाल, एक विचित्र थरकाप सुरू झाला आणि तिचं मन भलतंच अस्वस्थ झालं. त्या मुखवट्याने हळूहळू तिला जखडून टाकलं. ती ओरडण्याचा प्रयत्न करत होती, पण आवाजच फुटत नव्हता. तिला असं जाणवलं की मुखवट्याच्या आतून एक भयानक अस्तित्व तिच्यावर हसतंय. ती फडफडत धडपडत जमिनीवर पडली, पण तिच्या शरीरावरचा ताबा हळूहळू तिच्या हातातून जात होता. आरोहीला आता समजलं की तिच्या मास्कमध्ये काहीतरी भयानक शक्ती आहे आणि ती शक्ती तिचं संपूर्ण शरीर ताब्यात घेण्यासाठी आतुर होती. त्या मुखवट्यात असलेलं अस्तित्व अचानक तिच्या कानाशी कुजबुजू लागलं, माझं आयुष्य संपलं, पण आता तुझ्या शरीरात मी जिवंत होईन. मुखवट्याने तिचे हात आणि पाय कडकडून धरले आणि तिच्या शरीराची हालचाल तिच्या इच्छेने नव्हे, तर त्या भयानक आत्म्याच्या आदेशाने सुरू झाली. आरोही आतून घाबरून चित्कारत होती, पण तिचं शरीर तिच्या नियंत्रणात नव्हतं. तीन दिवसांनंतर तिचे पालक घरी आले, पण त्यांनी आरोहीची भीतीदायक स्थिती पाहिली. तिचा चेहरा विकृत झाला होता, डोळे खोल गेले होते आणि एक भयानक हसू तिच्या ओठांवर स्थिरावलं होतं. तिच्या शरीरात आरोही नव्हतीच. तिचं शरीर आता एका मृत आत्म्यास ठिकाण झालं होतं, जणू तिच्या शरीरावर त्या मुखवट्याचं अधिराज्य होतं.
त्यानंतर आरोहीच्या पालकांनी तिला एका अनुभवी साधू महाराजांकडे नेलं, ज्यांना अशा रहस्यमय शक्तींचा अनुभव होता. साधूंनी तपास केल्यावर सांगितलं की आरोहीला जखडून ठेवणार हे शक्तिशाली मुखोट्याचं शापित प्रभाव आहे. त्यांनी अनेक मंत्र आणि यज्ञांच्या माध्यमातून मुखोट्याची ताकद नष्ट करण्याचं ठरवलं. दोन दिवसांच्या कठोर यज्ञानंतर मुखोट्यातील दुष्ट आत्मा असह्य होऊन आरोहीच्या शरीरातून बाहेर पडला. अंगाला वेढलेली काळ्या धुराची छटा सोडून गेला. साधूंनी त्या धुराला एका पवित्र कुंडात कैद केलं आणि मुखोट्याला खूप दूर एका निर्जन जंगलात पुरलं, जिथे कोणीही कधी त्याला शोधणार नव्हतं. आरोही हळूहळू ठीक होऊ लागली, पण ती रात्रीचं स्वप्न सांगायची, जिथे एक मुखोटा तिला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी वाट पाहत असतो. गावक्यांनी ते जंगल पवित्र ठरवलं आणि त्या ठिकाणी जाणं टाळलं. काही जण सांगतात की हॅलोविनच्या रात्री त्या जंगलात एक विचित्र आवाज ऐकू येतो, जणू एक मुखोटा आता नवीन बळीची वाट पाहत आहे, पण तो तिथून सुटू शकत नाही. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.